शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण माझ्या मागं पाहत असाल की हे लाल रंगाचं ऊसाप्रमाणे वाढ असलेलं एक चाऱ्याचा प्रकार आपण या ठिकाणी पाहत आहात. तर हा नेमका प्रकार काय आहे याबद्दल आपण आज जाणून घेऊया. माझं नाव डॉक्टर निहाल मुल्ला. मी संस्कृती संवर्धन मंडळ संचालित Krishi Vigyan Kendra Sagroli या ठिकाणी पशुवैद्यकशास्त्र या विषयासाठी विषय विशेषज्ञ म्हणून काम करतो. आज या व्हिडिओमध्ये मी आपल्याला माहिती सांगू इच्छितो की हा जो लाल चारा आहे हा नेपियर जातीचा चाऱ्याचे एक वाण आहे. या वाणाचं नाव आहे रेड नेपियर. हे नाव याला याच्या रंगावरून मिळालं आहे. हे लाल रंगाचं असल्याकारणाने याला रेड नेपियर हे नाव मिळतं. सर्वसाधारणपणे कुठलाही नेपियर आपण चारा घेतला तर त्यामध्ये ऑन अन ॲव्हरेज 7 ते 12% आपल्याला प्रथिने, प्रोटीन्सची आपल्याला संख्या पाहायला मिळते. आणि त्यासोबतच याचे विविध वाण देखील उपलब्ध आहे. जसं आपण आता लाल चारा जो पाहिला त्याला आपण रेड नेपियर म्हणतो. हा आणखी एक त्याच प्रकारमधला चारा आहे ज्याला आपण हाफ रेड म्हणतो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ह्या चारा हिरवा आहे, परंतु याचं जे खोड आहे किंवा याचं जे देठ आहे हे लाल रंगाचं आहे. यामुळे याला हाफ रेड असा आपण चाऱ्याचा प्रकार आपण म्हणतो. यासोबतच आपल्याकडे विविध प्रकारचे चारे आपल्याला जास्त प्रसिद्ध असलेले चारे पाहायला मिळतात. जसं की आपल्याकडे बुलेट 5G नावाचा एक चारा आहे, त्यानंतर सुपर नेपियर नावाचा एक चारा आहे आणि DHN 6 नावाचा चारा आहे. म्हणजे साधारणपणे आपण लक्षात आलं असेल की नेपियर हा जो चारा आहे हा गवतवर्गीय चारा असल्याने ह्याला एका वर्षामध्ये 3 ते 6-5 वेळा आपल्याला त्याच्यामध्ये कापणी करता येते. आणि यासोबतच या चाऱ्याची लागवड एकदा केल्यानंतर आपल्याला पुढील 5 ते 6 वर्षासाठी देखील हा चारा आपल्याला उपलब्ध होऊ शकतो. यासोबतच तुम्ही पाहू शकता माझ्या मागे जो चारा आहे तो जवळजवळ 15 फूट हाईट किंवा 15 ते 20 फुटापेक्षा उंचीचा आहे. आणि असा चारा आपण जनावराला दिल्यानंतर आपल्या जनावरांना जी आवश्यकता आहे, हिरव्या चाऱ्याची जी आवश्यकता आहे ती भरून काढण्यासाठी आपल्याला या ठिकाणी त्याची मदत होते. यासोबतच या चाऱ्यामध्ये आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की ह्या चाऱ्याचं जे लवाचं जे प्रमाण आहे, म्हणजे जे काट्याचं जे प्रमाण आहे, आपल्याला चाऱ्याचं जे काट्याचं प्रमाण दिसतं, तर हे प्रमाण अत्यंत कमी असल्याकारणाने जनावरांना देखील हा चारा खाण्यासाठी सोयीस्कर राहतो आणि जनावर आवडीने हे खातात. तर असा या संकरित नेपियरबद्दल अधिक माहितीसाठी आपण Krishi Vigyan Kendra Sagroli येथे अवश्य भेट द्यावी किंवा आमच्याशी संपर्क साधावा. या व्हिडिओखाली कमेंट करून देखील आपण आपले प्रश्न विचारू शकता, आपले शंका आपण विचारू शकता. आणि असा चारा मिळण्याचे ठिकाण कृषी विज्ञान केंद्र येथे आहे. कृषी विज्ञान केंद्राकडून हा चारा आपल्याला उपलब्ध करून देण्यात येईल. तरी हा पशुसल्ला आज आपण Krishi Vigyan Kendra Sagroli यांच्या माध्यमातून देत आहोत. धन्यवाद.